लोकसभा निवडणुकीत महायुतीचे शिलेदार संपूर्ण ताकदीने उतरल्याने श्रीरंग बारणे यांचा विजय निश्चित, शिवउद्योग सेना जिल्हा प्रमुख हरेश काळे यांना विश्वास. महायुतीचे मावळ मतदारसंघाचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी लोकसभा निवडणुकीचे अर्ज दाखल केल्यानंतर कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जत खालापूरसह खोपोलीत प्रचाराचा धुरळा उडवताना दिसत आहे. महायुतीचे सर्व शिलेदार प्रचारात आघाडी घेत प्रत्येक विभागात तन आणि मन लावून प्रचार करीत आहेत. खोपोली शहरातील प्रभाग क्रमांक 10 मध्येही असेच वातावरण असल्याने प्रचारादरम्यान कार्यकर्त्यांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. माजी खासदार श्रीरंग बारणे यांनी त्यांच्या कार्यकाळात मोठ्या प्रमाणात देशपातळीवरील विकास कामे केली आहेत. त्यामुळे त्यांच्या प्रचाराला जनतेचा मोठा प्रतिसाद मिळताना दिसल्याचे शिवसेना प्रेरित शिवउद्योग सेनाचे जिल्हाध्यक्ष हरेश काळे सांगत असताना सहाव्याला संसदरत्न बारणे यांना मिळाला आहे. हा पुरस्कार सहज कोणालाही मिळत नसून त्यांचं कार्य तितके महान आहे. तर जनतेच्या विकासासाठी त्यांनी केलेले प्रयत्न आणि त्यातून झालेला विकास पाहता हे पुरस्कार त्यांना देण्यात आले आहेत. त्यामुळे महायुतीतील सर्व घटक पक्षात प्रचारात मोठ्या उत्साहाने काम करताना दिसत असल्याने महायुतीतील शिलेदारांमुळेच श्रीरंग बारणे पुन्हा एकदा खासदार बनून हॅट्रिक करतील असा विश्वास जिल्हाप्रमुख हरेश काळे यांनी प्रचारादरम्यान व्यक्त केला आहे.
महिलांना असा संदेश देईल की बारणे आपल्याला खूप अधिकाधिक मताने आपण विजय कसं करू, हे आपण सगळ्या महिलांना मी संदेश देऊ इच्छिते.
आपल्या मावळचे लोकसभेचे आपल्या महायुतीचे उमेदवार सन्माननीय श्रीरंगाप्पा बारणे साहेब यांच्या प्रचारार्थ गेल्या 10 ते 12 दिवसापासनं, म्हणजे त्यांचा फॉर्म भरण्यापासनं आणि त्याच्या अगोदर पासूनच आपल्या खोपोली शहरामध्ये आणि कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये अतिशय उत्कृष्ट असं नियोजन संयोजन चाललेलं आहे. ते आपले आमदार सन्माननीय महेंद्रशेठ थोरवे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली खोपोली शहर असेल, कर्जत खालापूर असेल, या क्षेत्रातील सर्व महायुतीचे जे काही शिलेदार आहेत, आमचे सर्व महायुतीतले पक्ष या प्रचारामध्ये अतिशय ताकदीनिशी उतरलेले आहेत. तन आणि मनाने सुद्धा त्यांनी या प्रचारामध्ये उत्तुंग अशी भरारी घेतली आहे. काल आमच्या प्रभाग 10मध्ये प्रचार यंत्रणा आजच झालेलं जे काही आमच्या प्रभाग 10मध्ये जे प्रचार झाला, त्या प्रचाराचा झंझावात आपण पाहिलाच असेल की सर्व पक्षाचे, सर्व महायुतीचे पक्ष त्या प्रचार यंत्रणेमध्ये उतरलेले होते आणि लोकांच्या समोर जात असताना आपण पाहिलं असेल की खासदार हा आपले जे काही राष्ट्रीय लेवलचे विषय असतात किंवा राज्य लेवलचे विषय असतात, हे राज्य लेवलचे विषय आणि राष्ट्रीय लेवलचे विषय हे खासदार हाताळत असतात. त्यापैकी जर आपण आपांच्या बाबतीत पाहिलं तर अतिशय मोठं कार्य काम जर पाहिलं असेल आपाच्या कारकिर्दीमध्ये तर आपलं जे काही दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ आपल्या पनवेलमध्ये म्हणजे आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये आलेलं आहे, हे जागतिक लेवलचं आंतरराष्ट्रीय विमानतळ येथे आपल्या या <clears throat> Raigad जिल्ह्यामध्ये आलेलं आहे. त्याचप्रमाणे अटल सेतू असेल, जेव्हा आपण मुंबईला जायचो त्यावेळी जो काही मुंबईला जाण्याचा वेळ लागायचा त्याच्या अर्ध्या वेळामध्ये आज आपण मुंबई असेल किंवा मंत्रालय असेल तिथे आपण पोहोचत असतो. त्याच्यानंतर आपला हा जो काही मुंबई पुणे जो हायवे आहे, या हायवेचा जो काही लिंक रोड गेलेला आहे त्या रोडसाठी आपल्याला लोणावळा मार्गे खंडाळा मार्गे जावं लागायचं, पण आता डायरेक्ट खालापूर टोलनाक्यावरून आपण डायरेक्ट पुण्याला, हा सुद्धा मुंबई पुणे जाणारा जो काही हा रस्ता आहे हा सुद्धा वेळ त्यांनी अतिशय म्हणजे अर्ध्या वेळेमध्ये आपण मुंबईहून निघालो तर आपण पुण्याला पोहोचतो. त्याच्यानंतर अजून एक पुढचा आता त्यांनी मोठं काम आणलेलं आहे, ते म्हणजे जो काही मुंबईपासून पुण्यापर्यंतचा जो हा रस्ता आहे हा आपला 6 लाईन रस्ता होता, पण हा रस्ता सुद्धा आता 10 लाईन होणार आहे. म्हणजे या साईडनी 5 लाईन आणि ह्या साईडनी 5 लाईन, म्हणजे हे सगळं जे कार्य आपणच्या बाबतीमध्ये सांगत असताना लोकांच्या समोर आम्ही जे काही जातो ते जात असताना या कार्याचं आम्ही त्यांच्या समोर लेखाजोखा देत असतो. आपला कर्जत चौक फाटा असेल, त्याच्यानंतर भीमाशंकर कर्जत रोड असेल, हे सुद्धा रस्ते हे गडकरी साहेबांच्या माध्यमातून असेल किंवा MSRDC Shinde साहेबांच्या माध्यमातून असेल, हे रस्ते सुद्धा. तेच नाही तर पंढरपूर आळंदी पंढरपूर हा वारकऱ्यांसाठी जी काही आपला हा रस्ता होता, आपला दिंडी मार्ग ज्याला म्हटलं जातं, त्या दिंडी मार्गाचं सुद्धा पाठपुरावा करून आपण तो सुद्धा रस्ता या माध्यमातून तो करून घेण्याचा त्यांनी ठरवलं आणि करून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे आता हा मुंबई पुणे जो आपल्या खोपोलीतून गेलेला बाजारपेठेचा रस्ता आहे, या रस्त्याचं सुद्धा आता प्रोसेस चालू आहे. मागेच आम्ही दिल्लीला जाऊन NH 4च्या ऑफिसला भेट देऊन आपाच्या माध्यमातून याचा सुद्धा पाठपुरावा चालू आहे आणि येणाऱ्या पावसाळ्यानंतर तो सुद्धा रस्ता चालू होणार आहे. म्हणून या माध्यमातून एवढं मोठं कार्य आपांच्या बाबतीत असल्यामुळं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 7 वेळा महासंसद रत्न मिळालेले खासदार म्हणून यांची ख्याती आहे. हे सुद्धा फार मोठं, असं कुणालाही संसद रत्न पुरस्कार भेटत नसतो, असं हे रत्न आपल्याला या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये भेटलं असल्यामुळे नक्कीच त्यांचा यावेळी सुद्धा आम्ही हॅट्रिक करणार आहोत आणि अतिशय प्रचंड बहुमत या कर्जत खालापूरमधून आणि खोपोली शहरातून आम्ही देणार आहोत. हे एवढं या प्रसंगी मी आपणास अभिवचन देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.